माझ्या आयुष्यातले असेही ते काही क्षण की ते मी परिस्थितीमुळे शिक्षण चालू असतानाही अनुभवले आहे. वैतागलो रे भाऊ आयुष्याला. किती प्रयत्न करू आजपर्यंत तू सांग ना. आतापर्यंत जेवढे प्रयत्न केलेत कुठं सक्सेस भेटाना झालंय.
हे बघ आनंद, देव आपल्या आयुष्यात संघर्ष लिहित असतो, कारण की त्याला माहित असतं काहीतरी होईल, हा करल.
अरे पण कवर कधीपर्यंत करायचं?
प्रयत्न कर ना तू, प्रयत्न करणं तर आपल्या हातात आहे ना रे.
अरे कवर प्रयत्न करायचे, आपली परिस्थिती नाही आहे रे सध्या तशी प्रयत्न करण्यासारखी. बाप रोज वावरात कामाला जातोय, आई रोज दुसऱ्याच्या बांधाला खुरपायला जाते. कवर प्रयत्न करायचे सांग ना, त्यांचे कष्ट कवर बघायचे आपण.
आनंद आहे, हे बघ, आपण शेतकऱ्याचे पोरं, त्यांना शेतात जायची कधी लाज नाही वाटली, मग आपल्याला कसली लाज वाटणार रे?
अरे त्यांना लाज वाटत नाही, पण त्यांच्या प्रयत्नाचं कधीतरी सार्थक करणं हे तर आपलं कर्तव्य आहे ना. आणि ते कवर आपल्यासाठी कष्ट करीत राहणार आहे.
हा कळतंय मला, ते समजतंय.
मग अरे त्याचंच वाईट वाटतंय रे. शेवटी रोज बाप कोणाच्या कोणाच्या बांधाला जातोय, आई पण जाती, आणि कवर त्यांचे कष्ट बघणार आहे आपण. आपण वयात आलोय, आजपर्यंत आपण फक्त प्रयत्नच करीत राहिलेलो आहे. त्याच्या प्रयत्नाच्या पुढे आपण गेलोय का कधी?
हा ते मान्य आहे रे, पण काहीतरी प्रयत्नाला यश येईल नक्की.
कधी कधी येणार यश? आणि कवर हेच करीत राहायचं आपण.
हे बघ, जास्त निगेटिव्ह होऊ नको. एक गोष्ट लक्षात ठेव, प्रयत्न केल्याशिवाय कधीच यश भेटत नाही.
अरे ते खरंय. बरं चल जाऊ दे, सोड, बघू. जायचंय मला पण शेतात जायचंय, आई वाट बघत असेल. चल.
चल.
पैसा सतीश उरक, ती पाणी बॉटल घे, चल बरं लवकर.
बर बर.
पोरा कुठं चालले तुम्ही?
काय नाही, जरा जाणाराला पाणी दाखवतो आणि तेवढं वावरातून जाऊन येतो, उसाकडून चक्कर टाकतो.
हा जा, या जाऊन.
आवरलं का तू?
हा आवरलं ना, चल लवकर, मम्मी वाट बघत तुझी.
चल बरं टपक्यास.
हा.
काय जाणार पाणी प्यायला भाऊ. नाही राव, हे काय आपल्याच्यान होणार नाही राव. हे नाही राव धन्नू, हे काय आपल्याच्यान होणार नाही माहिती का?
का रे?
काय करणार आहे, कवर करणार आहे, आपल्याच्यान नाही होती.
अरे भावा, मेहनत करावंच लागती.
कवर मेहनत करणार जाणे, आपल्या आई बापांनी तेच केलेलं आहे आणि आपण पण तेच करू राहिलोय.
थोडं फार तर मेहनत करावंच लागेल ना आपल्याला. फुकट फुकट थोडं आपल्याला काही भेटणार आहे.
कवर अरे शाळा शिकलोय धन्नू आपण, आणि शाळा शिकून हे वावरात काम करणं हे आपल्याला शोभत नाही. पुण्यासारख्या ठिकाणी जावं लागणार, तिथं नोकरी करावं लागणार आहे आपल्याला.
त्यासाठी आपल्याला शिक्षण पण पाहिजे काहीतरी मोठं.
केलंय ना आपण, याच्यापेक्षा पण अजून करू. शहरात गेल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही.
ठीक आहे भावा, तू जे म्हणशील तेच करू आपण.
जाऊ आपण, वावरातले कामं बंद. बरं चल जाऊ घरी, जाणाराला चारा टाकू, त्याच्यानंतर काय. हा
ठीक आहे, जाऊ मग.
चल.